महाराष्ट्र शासनाने काल जो जी आर काढला त्याच्यामध्ये हैदराबादच्या निजामाच्या काळातील गॅझेटप्रमाणे मराठ्यांच्या मराठा कुणबी मराठा आणि मराठा कुणबी अशा नोंदी सापडणाऱ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण दिले जाईल अशा प्रकारचा संदर्भ आहे. ही सरळ सरळ शाब्दिक चलाखी आहे. मराठा समाजाची, मराठी माणसांची, ओबीसींची, सगळ्यांची एकाच वेळेस शासनाने आणि त्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी पद्धतशीर फसवणूक आणि दिशाभूल केलेली आहे. हे एक प्रकारचे सेटिंग आहे आणि हा एक प्रकारचा शासकीय प्रशासन यंत्राचा गुन्हा आहे. कारण ह्याच्यामध्ये जर हे आंदोलकांना अटक केली असती किंवा परवानगी नाकारली असती किंवा त्यांची एखादी कमिटी नेमली ते मी मान्य केलं असतं, पण सरळ सरळ खोटं आश्वासन दिलेलं आहे. हे कुठल्याही कायद्यात टिकणार नाही, हा जी आर टिकणार नाही, याला न्यायालयात चॅलेंज केलं जाईल आणि जे लाखो लोकं जे आहेत त्यांच्या आशेवर पाणी फिरलं जाईल. त्यांना खोटं आश्वासन दाखवल्यामुळे त्याचे भयानक स्फोटक परिणाम होतील. म्हणजे स्वामी विज्ञानानंदांची जी थेरी होती की एक दुःख टाळलं की पुढचं दुःख येतं, म्हणून मी माझे नातेवाईक सहकारी सगळ्यांना सांगितलं की तुम्ही थोडं सहन करा, ॲडजस्ट करत जा, तुम्ही सतत दुसऱ्याला छळ नका करू. हे आता काय झालं आहे की हे सगळं एकमेकाच्या अंगावर ढकलण्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि ह्याच्यामुळे सरळ सरळ ही फसवणूक आहे. महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही आणि कोणत्याही तज्ज्ञाशी मी चर्चा करायला तयार आहे विषयावर की ही सरळ सरळ महाराष्ट्र शासनाने केवळ जरांगे पाटीलांची व्यक्तिगत नव्हे, केवळ तिथे आलेल्या आंदोलकांची नव्हे, तर मराठा समाज, ओबीसी समाज यांची सरळ सरळ फसवणूक केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या वरती फसवणुकीचा गुन्हा दाखल व्हावा किंवा महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागावी, कारण याच्यामुळे ओबीसी विरुद्ध मराठा असा एक घातक नवीन संघर्ष सुरू होणार आहे गावोगावी. आज तुम्ही आझाद मैदानातून त्यांना काढलं लॉलीपॉप देऊन, पण ह्याचे परिणाम आता खाली जे होतील त्याची जबाबदारी कोण घेणार? त्यामुळे अत्यंत घातक गोष्ट महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. एक तर आंदोलकांना नीट वागणूक दिली नाही आणि आरक्षण विषयाचा आणखीन एक पाचर असा मारला आहे. म्हणजे शरद पवारांपासून फडणवीस सगळ्यांनी ओबीसी आणि मराठ्यांना खेळवलेलं आहे. पण आता जे झालं आहे ते खूपच भयानक आहे. मी याचा निषेध करतो एक नागरिक म्हणून.